जय जय रघुवीर समर्थ. आज आपण समर्थ बाल निरूपण श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे समर्थ बाल निरूपण, दासबोध निरूपण व त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटेल. चला तर मग आजच्या या बाल निरूपणाला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सर्वप्रथम इथे आपण प्रार्थना श्रवण करणार आहोत. या कुंदेन्दुतुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः देवो सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. याचा अर्थ असा आहे, जिने चंद्रकिरणांचे तुषार पडलेल्या कुंदकळ्यांचा शुभ्र हार गळ्यामध्ये घेतलेला आहे, जिने शुभ्र वस्त्र परिधान केलेले असून जिचा हात वाणीने सुशोभित झालेला आहे, जी श्वेत म्हणजे शुभ्र कमलाच्या आसनावर आसनस्थ आहे, जिला ब्रह्मा विष्णू महेश प्रभृतीसारखे देव नेहमी वंदन करतात, अशी भगवती सरस्वती देवी माझ्या अज्ञानरूपी जडतेचे सर्वतोपरी नाश करून माझे सदैव रक्षण करो. तर मागील भागामध्ये आपण गणपती अथर्वशीर्ष श्लोक क्रमांक पाच आणि सहा यांचा मराठीतून अर्थ श्रवण केला. या भागामध्ये श्लोक क्रमांक सात आणि श्लोक क्रमांक आठ श्रवण करणार आहोत. श्लोक क्रमांक सात. गणादीं पूर्वमूर्चाय वर्णादीं तदनंतरम अनुस्वारः परतरः अर्धेन्दुस्थितं तारेण रुद्धम एतत्तत्त्वं मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम अकारो मध्यम रूपम अनुस्वारश्चान्त्यरूपम बिंदुरत्तरूपम नादः संधानम संहिता संधिः सैषा गणेशविद्या गणकृषिः.
गायत्री छंदः, गणपती देवतः, ओम गण गणपतये नमः. याचा अर्थ असा आहे, गण याचे उच्चारण केल्यानंतर आदिवर्ण अकार उच्चारण करा, ओंकार उच्चारण करा. हे पूर्ण मंत्र ओम गण गणपतये नमः असा आहे. श्लोक क्रमांक आठ. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयातः. याचा अर्थ असा आहे, एकदंत वक्रतुंड याचे आम्ही ध्यान करतो, आम्हाला या सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा द्या. यानंतर इथे आपण एक छोटीशी कथा श्रवण करणार आहोत. एका गावामध्ये एक लहान मुलगा होता, ज्याचे नाव होते राम. राम गरीब घरातला होता, पण त्याची स्वप्ने ही खूप मोठी होती. त्याला शिकायचं होतं आणि एक खूप मोठा माणूस व्हायचं होतं. पण परिस्थिती अशी होती की त्याला शाळेत जाण्यासाठी पैसे नसायचे. राम रोज सकाळी उठून शेतात काम करायचा आणि संध्याकाळी मंदिरात जाऊन देवाजवळ जाऊन बसायचा. मंदिरात एक ज्ञानी साधू राहायचा. राम नेहमी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचा. एके दिवशी साधूंनी रामला विचारले, राम, तू नेहमी इथे का बरं येतोस? तर तो म्हणाला, महाराज, मला शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे, पण माझ्याकडे पैसेच नाहीत. मला कळत नाही मी काय करू. साधू हसले आणि म्हणाले, राम, तुझ्या आत एक अमूल्य मोती आहे, तो तू शोधण्याचा प्रयत्न कर. राम एक पाच दहा मिनिटे थोडासा गोंधळूनच गेला. त्याला समजलेच नाही काही. तो विचार करू लागला, माझ्या आत मोती कुठे आहे? दुसऱ्या दिवशी राम पुन्हा साधूंजवळ गेला आणि म्हणाला, महाराज, मला काही समजलेच नाही, माझ्या आत मोती कसा असेल? साधू म्हणाले, मोती तो मोती म्हणजे जिद्द, तुझी मेहनत आणि तुझा आत्मविश्वास. जेव्हा तू या तिघांना एकत्र करशील तेव्हा तू काहीही आयुष्यामध्ये मिळवू शकतोस. रामला साधूंचे बोलणे समजले. त्याने ठरवले की तो निराश होणार नाही. तो दिवसभर शेतात काम करायचा आणि रात्री दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करायचा. त्याला जे काही पुस्तक मिळेल ते तो वाचायचा आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचा.
अनेक वर्षांनी राम हा खूप मोठा अधिकारी बनला आणि त्याने आपल्या गावासाठी खूप काही केले. त्याने अनेक शाळा बांधल्या आणि गरिबांना मदत केली. गावातील लोक त्याला खूप मान देऊ लागले. या कथेवरून आपल्याला कळते की आपल्या प्रत्येकामध्ये एक मोती असतो, तो म्हणजे आपली आंतरिक शक्ती. गरज असते ती त्याला ओळखण्याची आणि त्याला योग्य मार्गावर आणण्याची. तर ती जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही. तर याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्यामधला मोती हा ओळखला पाहिजे. जिद्द आणि मेहनत आणि आत्मविश्वास याच्यावर आपण आयुष्यामध्ये खूप काही करू शकतो. जय जय रघुवीर समर्थ. जर तुम्हाला हे बाल निरूपण आवडलं असेल तर नक्कीच हे बाल निरूपण आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.